आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं सार्थ त्रिशती वर्ष असून त्यानिमित्तानं सव्वीस जून ते एकोणतीस जून दोन हजार चोवीस दरम्यान जळगाव इथं विश्वातील पहिलं श्री शिवचरित्र साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनाच्या अध्यक्षपदी शककर्ते शिवराय या विश्वप्रसिद्ध ग्रंथाचे लेखक विजयराव देशमुख राहणार आहेत. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून त्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असं प्रतिपादन सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केलं आहे. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या आर्थिक स्थितीबाबत आयोजित पुण्यात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला आमदार प्रवीण दरेकर आणि संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. भारतीय जनता पक्षानं विधानसभा निवडणुकीसाठी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांची महाराष्ट्राचे निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती केली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव राज्याचे निवडणूक सहप्रभारी म्हणून काम पाहतील. येत्या एकोणतीस जूनपासून सुरू होणाऱ्या अमरनाथ यात्रेसाठी हेलिकॉप्टर सुविधेच्या नोंदणीला प्रारंभ करण्यात आला आहे. बालताल आणि पहलगाम या दोन्ही ठिकाणांवर ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. अमरनाथ यात्रेच्या J K S A S B dot N I C dot in या अधिकृत संकेतस्थळावरून यासाठी नोंदणी करण्यात येईल. विश्व पुनर्निर्माण संघ आणि शिक्षा संस्कृती उत्थान न्यास नागपूर यांच्या संयुक्त विद्यमानं शालेय विद्यार्थ्यांसाठी वैदिक गणिताचा अभ्यासक्रम तयार करण्यात आला आहे. त्या अनुषंगानं गणिताच्या शिक्षकांसाठी या अभ्यासक्रमाची चोवीस ते सव्वीस जून दरम्यान भारती कृष्ण विद्याविहार तेलंगखेडी इथं तीन दिवसीय प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या निःशुल्क कार्यशाळेत सहभाग नोंदवण्यासाठी इच्छुक गणित शिक्षकांनी नऊ आठ पाच शून्य तीन शून्य शून्य सात सहा पाच या क्रमांकावर संपर्क साधावा. नागपुरात काल रात्री वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या दिघोरी नाक्यावर मद्यधुंद अवस्थेत एका कार चालकानं फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना चिरडलं. या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला असून सात जण जखमी झाले आहे. या प्रकरणी वाठोडा पोलिसांनी कार चालक आणि सहा युवकांना ताब्यात घेतलं आहे. नागपुरात आज दुपारी विजांच्या कडकडाटासह दमदार पावसानं हजेरी लावली. जोरदार वारा आणि विजांमुळे शहराच्या काही भागात काही काळ वीजपुरवठा खंडित झाला होता. दरम्यान पाऊस आणि विजांपासून सुरक्षित राहण्याची खबरदारी घेण्याच्या सूचना हवामान विभागानं केल्या आहे. आगामी काही तासात विदर्भातील अमरावती, अकोला, भंडारा आणि वर्धा जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा वाहू शकतो. या दरम्यान हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.